नमस्कार, HINGNA वार्ता में सभी दर्शकों का स्वागत है। आज नागपूर पोलिस आयुक्त कार्यालय में भूमाफियों के खिलाफ में शिकायत दर्ज करने की आह्वान नागपुर के पुलिस आयुक्त रविंद्र कुमार सिग्नल द्वारा किया गया था। इस इस शिविर का कारण यह था कि नागपुर के भूमाफिया साहूकार इन पर शिकंजा कसने का प्रमुख लक्ष्य आयुक्त ने तकरार शिकायतकर्ता से करी थी और भरपूर शिकायतकर्ताओं ने इस आह्वान का आह्वान को देखते हुए अपनी शिकायत दर्ज की। इसमें हिंगना तालुका से प्रमुखता से जो शिकायत दर्ज हुई उस उसमें डॉक्टर पारधी जी और संतोष कटरे, उसी प्रकार सुरेंद्र प्रधान, इनकी शिकायत इन्होंने अपनी दर्ज की है। देखिए इनका क्या कहना है। आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर अजय पारधी, शहर अध्यक्ष भाजप हिंगणा, नगरपंचायत हिंगणा हद्दीमध्ये.
आज इथे एक शिबिर आयोजित केलं होतं पोलीस आयुक्तला भूमाफिया यांच्या विरोधात तक्रारबद्दल.
हो हो माननीय सर. हम्म, हम्म.
तर याबद्दल आपण काही निवेदन दिलेले आहेत संबंधित पोलीस विभागाला. तर ती तक्रार काय होती आणि त्यांच्याकडनं स पोलीस आयुक्तांची जी टीम बसून आहेत त्यांच्याकडनं आपल्याला काय आश्वासन मिळालं?
अ, खरं म्हणजे आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त यांच्या आवाहनानुसार हिंगणा भागातील भूमाफियाची तक्रार करण्यासाठी ह्या ठिकाणी आलो. आमच्या हिंगणा नगरपंचायत हद्दीमध्ये केशवराव विश्राम कटरे यांनी अनधिकृत लेआउट टाकलं.
हं. हं.
लेआउट टाकल्यानंतर काही लोकांची त्यांनी सिलेक्ट करून दिल्या, रजिस्ट्री करून दिल्या. भूखंड अनधिकृत होते ते अधिकृत करण्याचं काम त्या ठिकाणी अ, नगरपंचायत हिंगणा यांनी केलं. परंतु यांना वारंवार आपण सांगितल्यानंतरही अवैध पैशाची मागणी करणे, शिवीगाळ करणे, धमकी देणे.
अवैध पैसे म्हणजे काय?
अवैध पैसा म्हणजे त्यांनी आता रजिस्ट्री लावण्यासाठी दोन लाख एक लाखची मागणी करणे.
ते का कशाबद्दल म्हणजे काही कारण सांगत असेल ना या या कामाकरता पैसे?
शेवटी ते म्हणतात आहे का नाही नाही आता इन्कम टॅक्स टाकते, भरपूर वर्ष झाले. त्याला त्या काळातल्या पैशाचा जेवढा काही भूखंडाचा होता रितसर पैसा, बयाना रक्कम आणि पूर्ण पैसा दिल्यानंतर त्यांनी कब्जापत्र यांच्या नावाने करून दिलं.
हं. बरं.
गरीब लोक, अज्ञानी लोक त्यांच्या अज्ञानतेचा फायदा घेऊन तो त्यांना लुबाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो आहे.
बरं.
आपण त्यांना त्या पैशाची मागणी केली, रितसर एक तडजोड केलेली होती. तडजोडीची रक्कम त्यांना दिल्यानंतर आता तो काही एक पंचवीस ते सत्तावीस भूखंडधारकांना तो भूखंड त्यांना रितसर त्यांच्या नावाने करून दिला पाहिजे, कारण तो यांचा अधिकार आहे.
हं. बरं.
आम्ही रितसर इथे तक्रार केली.
हं, हं.
माननीय विनोदजी गुडमाने पोलीस निरीक्षक हिंगणा यांनी त्याला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण वारंवार त्यांचाही फोन भ्रमणध्वनी क्रमांक त्यांनी उचलला नाही.
हं. हं. बरं.
आता लिखित तक्रार दिली पोलीस स्टेशन.
बरं, लेखी तक्रार दिली आहे का तुम्ही पोलीस स्टेशनला? बरं, त्या त्या तक्रारची अंमलबजावणी झालेली नाही क बरं, आता दिली.
नाही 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 त्या तक्रार आता आता दिलेली. त्यांनी वारंवार फोन केला, संपर्क केला, तक्रार कालच दिली.
किती किती दिवस झाले तक्रारला? कि किती दिवस झाले? कालच दिली. बरं बरं बरं
कोणाच्या विरोधात तुमचं तक्रार?
केशवराव विश्राम कटरे प्लस त्यांचे बंधू श्यामलाल कटरे.
आणखी कोणी प्लस
पण श्यामलाल हा त्यांच्या नावाने म्हणजे त्यांनी अग्रीमेंट करून दिले होते, परंतु श्यामलालजी कटरे यांनी त्यांच्या जे अनधिकृत लेआउट होते त्यातल्या एक तीनशे भूखंडांना धारकांना त्यांनी त्यांचे भूखंड रजिस्ट्री करून दिले,
त्यांचे नाव नाही का? हो हो तर रक्कम पूर्ण दिलेली आहे त्यांना.
पूर्ण रक्कम.
त्यावेळेस ठरलं असेल ना का विक्रीपत्र करून देताना कोणती रक्कम?
पण ते अनधिकृत होते, यांनी भूखंड अनधिकृत ठेवले, भूखंडाला फक्त कब्जापत्र ताबापत्र दिला.
हां,
त्यानंतर तिथे जे विकास कामं आहेत ते सुद्धा सर्व नगरपंचायत हद्दीत असल्यामुळे माननीय नगराध्यक्षाच्या माध्यमातून म्हणा, माननीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण विकास कामं झालेले आहेत.
चालेल.
विकास कामाचाही यांनी बोजवारा केला, अनधिकृत इन्कम टॅक्स डुबवला, यांनी शासनाची दिशाभूल केली, लोकांसोबत त्यांनी एक चारशे बीसी हा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे.
बरं, आज अ, काय आश्वासन मिळालं आपल्याला?
आज लगेच त्याला तक्रार करता म्हणजे तक्रार करताना हे आश्वासन मिळालं की गैर
हे सर्व तक्रारदार आहे का?
हा.
अर्जदार हो हो
हे तक्रार करताय सगळे?
तुमचं नाव सांगा, सांगा एका नाव.
यांचं नाव
हां, आपका
जोरात.
दीपक यादव.
यादव.
दुर्गा मेश्राम. कलावती ठाकरे. प्रीती मुकेश
रवी दुरुद्वार. तुम्ही किती वर्षापासून राहता तिथे?
तिथं झाले ना सर, पंचवीस वर्ष झाले ना आता.
पंचवीस वर्षांनी त्या जागेवर राहत आहे, परंतु अजूनपर्यंत विक्रीपत्र करून दिलं नाही.
हा हा त्या जाग्यावर आहे आम्ही. हा, नाही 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 नाही.
विक्रीपत्र करून मागितलं का त्यांना तुम्ही?
आम्ही ना जेव्हा घेतला ना सर तिथं प्लाट, तेव्हा ते का म्हणत होते आम्हाला पाच हजारामध्ये तुमची रजिस्ट्री करून देईल.
हां, रजिस्ट्री सहित.
हा, आपण त्याला आमची रक्कम बी घेतली आणि रजिस्टरीचं नाव नाही.
हां,
आता रजिस्टरी म्हटलं तर आम्हाला एक लाख दोन लाख रुपये द्या म्हणून.
वेगळे द्या म्हणते.
हा, मग आम्ही कसं देणार आहोत सर?
ते कशासाठी मागतात एक लाख दोन लाख?
प्लाटची किंमत वाढली म्हणून मागत आहेत का?
हा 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 आता ह्या अनुसार पहिले आम्ही ना सस्त्यामध्ये प्लाट घेतलो.
प्लाट हां, कोणी घेत नव्हते म्हणून तुम्ही घेतलेले आहे.
हा हा त्या तेव्हा त्याच्या भावाने प्लाट पाडले होते, त्यांचं काही केशवराजीचं नाव होता नाही.
त्या हां हां
आणि आता म्हणत आहे माझ्या भावाचा. आम्ही जेव्हांचा प्लाट घेतला पंचवीस वर्षापासून त्यांचं नाव अजून ऐकलेलं नाही तिथे.
नाही.
आणि आता आमच्या रजिस्टरीची वेळ आली तर तो म्हणते माझ्या भावाचा आहे.
हां,
मग आजपर्यंत तो काय करत होता?
कोण म्हणते असं?
हे केशव केशव म्हणते माझा आहे अर्धा, आणि तो म्हणते श्यामलाल माझा आहे अर्धा. मग हे यांच्या दोघा भावाचा मॅटर आहे सर याच्यामध्ये, आमचं कोणतं मॅटर आहे त्याच्यामध्ये? मग आम्ही ना जेवढं हे केलं तेवढं तर आमचं आम्हाला हे द्यायला पाहिजे ना सर.
बरोबर.
आमची माननीय आयुक्तांना एवढंच.
तर भाऊ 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 तुमच्यासोबत आहे तर तुम्ही भाऊकडे गेलेले आहे, अजय
हां,
आम्ही आता आम्हाला नाही समजत तेवढं तर आम्ही त्यांच्यावरही गेलो आहोत
भाऊकडे? आम्ही भाऊकडे गेलेले आहोत. त्यांच्यापर्यंत
ते मार्गदर्शन म्हणून तुमच्यासोबत.
का आम्हाला सपोर्ट करा बा, काहीतरी आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला तेवढं समजत नाही ना.
हां हां सर, अ, ए- अ, तुम्ही आता सत्ता आहे आपली भाजपाचे, आपण एक अ, पदावर सुद्धा आहात.
अ, हे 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 याच्यामध्ये आता तुम्ही माननीय पोलीस आयुक्तांना तुमच्यातर्फे काय विनंती केलेली आहे यांच्या याच प्रकरणाबद्दल?
माननीय पोलीस आयुक्तांनी हा जो उपक्रम राबवला तो खरोखरच उल्लेखनीय आहे की स्थानिक प्रशासनाची काही कमजोरी असेल ती वरिष्ठांना ह्या माध्यमातून माहिती झाली पाहिजे.
हां. बर. बर.
माझी त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की कोणी दमदाटी करून आपला शक्तीचा गैरवापर करून जर गरिबांचा अधिकार हिसकावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत त्यांना न्याय देण्याचं काम माननीय पोलीस आयुक्त साहेबांचं आहे.
बर. हं. हं.
आणि त्यांनी प्रत्येक तक्रारकर्त्यांचं संपूर्ण दस्तावेजाची पडताळणी करून जो दोषी आहे दोषीवर कारवाई करायला पाहिजे आणि कारवाई ही खूप जबरदस्त झाली पाहिजे.
बर.
त्यामुळे जे भूमाफिया आहे, अतिरिक्त भूमाफिया आहे, ते असं कृत्य करण्याला सजावणार.
हं. हं. यामध्ये संबंधित आमदार समीरजी मेघे साहेब यांना पण हा विषय लक्षात आणला आहे का?
त्यांच्या मार्गदर्शनामुळे संपूर्ण त्यांनी दिलेल्या निर्देशानुसार माननीय नगराध्यक्ष यांनी स्थानिक प्रशासनाला निर्देश दिले आणि जवळपास साडेचारशे लोकांना एक उपक्रम राबवून त्यांना त्यांचं भूखंडाचं नियमितीकरण झालं, त्यावर टॅक्स लावण्यात आले, त्या ठिकाणी संपूर्ण विकास कामे त्या ठिकाणी झाली.
हं. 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 बर. बर. बर.
त्यानंतर एक अशी मीटिंग त्यांनी बोलवली, त्यामध्ये त्यांचे श्यामलाल विश्राम कटरे तिथे आले आणि त्यांनी जवळपास तीनशे लोकांच्या रजिस्ट्री लावून दिली.
हं. हं. बर.
इथे जो गैर अर्जदार आहे केशव केशवराव कटरे हा त्रासदायक आहे, हा कोणत्याही पद्धतीने काम करण्यास इच्छुक नाही.
हां. हं. बर. बर.
यांनी असंख्य असे कामं पारडी भागात केलेले आहेत.
बर.
जर याची पूर्ण पडताळणी केली, याच्या विरुद्ध पूर्ण इन्कम टॅक्सचा विषय केला तर यांनी केलेल्या दुष्कृत्याची तुम्हाला यादी लांबलचक यादी त्या ठिकाणी पारडी भागात, पुनापूर भागात यांनी पूर्व नागपुरात याचा खूप मोठा घोटाळा, भूखंड घोटाळा आहे.
हं. हं. बरं बरं. ठीक. बर बरं. ठीक आहे सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल आपला आभारी. आणि क्या नाम है आपका?
मेरा नाम संतोष कटरे, मैं ईसासनी माजी सरपंच हूँ.
हाँ, कटरे जी, इधर आज अ, पुलिस आयुक्तालय में भूमि भूमाफियों के खिलाफ में कुछ कंप्लेंट्स का एक शिविर आयोजित हुआ था. इस बारे में आप कुछ निवेदन दिए हैं, क्या कहना है आपका इस बारे में?
मैं निवेदन देने आया था.
हाँ.
सबसे पहले मैं आयुक्त साहब का शुक्रगुजार शुक्रगुजार हूँ कि उनने भूमि माफियाओं की ये मीटिंग लेके लोगों के अर्ज लिए.
हम्म.
बहुत अच्छा लगा. ये पहली पहले सिटी है कि जो भूमि माफियाओं के मार बारे में ये मीटिंग लिया गया और बुलाया गया.
हम्म.
हम सबसे हम कंप्लेंट देने आए थे.
क्या विषय, कंप्लेंट क्या था, कंप्लेंट का विषय क्या था? हाँ.
इसके पहले भी हमने आयुक्त साहब को कंप्लेंट दे चुके हैं.
अच्छा, नहीं, अभी विषय क्या है कंप्लेंट का?
विषय यही है, ईसासनी ग्राम पंचायत का.
हाँ.
वहाँ पे तीन चार पांच तालाब है ऐसे, वो तालाब के पास से मेंबर लोग वहाँ पे सब तीन तीन चार चार लाख में जमीन बिक रहे हैं.
हम्म हम्म उसका कुछ पुरावा है आपके पास?
हाँ, इसका पुरावा है मेरे पास में.
हम्म
वहाँ पे एक कंप्लेंट भी आई थी, जो गांव के लोगों ने कंप्लेंट किया,
हाँ, क्या नाम है गांव के लोग जिन्होंने कंप्लेंट की थी?
गांव के लोगों ने जो कंप्लेंट किया ग्राम पंचायत को, एक सूरज यादव है, भूमेश पटले है, युवराज हरडे है, दीपक राहंगडाले है, शेखर उइके है, आ, सूरज सोमकोवर है.
हाँ, हम्म क्या कंप्लेंट थी?
ये कंप्लेंट ये थी कि वो सार्वजनिक जगह पे बना रहा है, उसको रोको करके.
हाँ, अच्छा अच्छा
तो ये लोग ग्राम पंचायत पे गए, ग्राम पंचायत के लोगों ने क्या किया, उप सरपंच मेंबर लोगों ने सरपंच को बुलाए और उसको नोटिस दिए कि तू यहाँ बनाना नहीं करके, बनाने करके नोटिस दिए.
अच्छा अच्छा हाँ हाँ हाँ
नोटिस देने के बाद में वो दो दो तीन दिन काम बंद रहा.
हम्म हम्म हम्म
उसके बाद उससे साठगांठ हो गई तो वही बनाने लग गया.
हाँ, अच्छा,
सरपंच ने दूसरा भी नोटिस दिया, फिर भी उसने काम कुछ रोका नहीं.
हम्म अच्छा,
सरपंच इतना हम लोगों को दिखावे के लिए नोटिस भेजता है.
संबंधित पुलिस स्टेशन में कंप्लेंट दी क्या आपने?
पुलिस स्टेशन में भी कंप्लेंट दी, सी पी साहब को भी दिया, तहसीलदार को भी दिया,
पुलिस पुलिस की तरफ से क्या कार्रवाई हुई? अच्छा, पुलिस की तरफ से क्या कार्रवाई हुई?
तो पुलिस की तरफ से कोई कार्रवाई नहीं हुई. तहसीलदार की तरफ भी दिया कर रहे हैं, तो तहसीलदार पटवारी का काम है ना उनको रोकना और ये करना.
हम्म हम्म अच्छा, अभी पुलिस आयुक्त को जो निवेदन दिया तो उनके तरफ से?
हाँ, पुलिस आयुक्त ने निवेदन दिया तो साहब ने बोले कि बोले ठीक है, मैं तुम्हारे कार्रवाई पे एक्शन लेता हूँ बोले और ये करता हूँ बोले, आप टेंशन मत लो.
हाँ जी, ठीक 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 है.
बोला मार सकते हैं बोला, बोले चिंता मत करो, जब भी अगर जरूरत पड़ेगी तो मुझको बुलाना.
अच्छा, इसके बारे में इसके बारे में आपने पुलिस में कंप्लेंट की कि आपकी जान को धोखा है इस बारे में?
हाँ, मैंने कंप्लेंट किया ना, ये कंप्लेंट में नमूद किया है ना, कंप्लेंट में नमूद किया है कि मेरे जान को धोखा भी है,
अच्छा, हाँ, ठीक है,
अगर ये ये कार्रवाई अगर जल्दी से जल्दी नहीं करेंगे तो मेरे जान, जान को धोखा है.
ठीक.
मेरा नाम सुरेंद्र बहादुर प्रधान है, मैं रहता हूँ पारदी नगर.
कहाँ रहते आप? आपका आज माननीय पुलिस आयुक्त की तरफ से कुछ शिविर हुआ, आ, कुछ भूमाफियों के खिलाफ में कुछ कंप्लेंट्स ली गई, क्या कंप्लेंट थी आपकी?
हाँ, हमारा ऐसा है कि आजा बाबा का जमात वाले मिल करके हमारी ज़मीन जो है जलाराम को दे दिए, ये बेच दिए.
हम्म हम्म हम्म
ज़मीन किसकी? मधु पारदी की.
हम्म
बेचने वाले कौन? कार्यकर्ता बीजेपी का.
हम्म इसकी कंप्लेंट कहाँ कहाँ दी है इसके पहले आपने?
इसके कंप्लेन हमने जो है जिला अधिकारी में दिया, बावनकुले जी का पास में भी जनता दरबार में गया, इसका पहले सी पी का भी जनता दरबार में गया.
हाँ, हम्म तो इसके ये कंप्लेंट की निवारण हुई नहीं क्या?
नहीं, अभी तक कोई निवारण नहीं होती है, सिर्फ कंप्लेन लिया जाता है और कचरे में कागज फेंका जाता है.
अच्छा, आज पुलिस आयुक्तालय में जो आए तो ये जो कंप्लेंट दी है आपने, आप पे आपके ज़मीन पे जो अवैध कब्जा है, इसके खिलाफ में अभी पुलिस आयुक्त को जो कंप्लेंट देने का आ, क्या आश्वासन मिला आपको?
हाँ हाँ, हमको कोई आश्वासन नहीं मिला, बोले कागज दे दो और ये जो है आपका आवक जावक का नंबर दे दिए.
हाँ,
और ये हमेशा ऐसा ही होता है.
हम्म
The central government of the servant, the आम public pen do not care food.
hmm.